नमस्कार, बिनधास्त न्यूज चॅनलच्या विशेष बातमीपत्रात मी हर्षिता राहुल पाटील आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्रातील साहित्यप्रेमींसाठी आनंदोत्सवाची पर्वणी दिनांक 7 मे रोजी गौरव अभिजात मराठी छत्रपती संभाजीनगर येथे होणार माय मराठीचा गजर. आमदार माननीय विक्रम काळे अध्यक्षपदी तर तथा उद्घाटक माननीय डॉक्टर पद्मा जाधव वाकुरे यांची उपस्थिती. शिवव्याख्याते डॉक्टर बालाजी जाधव, माननीय नरेश शेळके व आयोजक AB Pathan करणार मार्गदर्शन. तब्बल 22 पुस्तकांचे प्रकाशन, जागतिक विक्रम होणार. राज्यस्तरीय भव्य वाचन स्पर्धा, तब्बल 60 कवींचा सहभाग. छत्रपती संभाजीनगर, दिनांक 4 मे. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूरच्या वतीने दिनांक 7 मे 2025 रोजी भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र व सभागृह या ठिकाणी अगदी भव्यदिव्य थाटात संपन्न होणार आहे. या संमेलनाचे अध्यक्षपद साहित्यरुचक आमदार माननीय विक्रम काळे हे भूषवणार आहेत. उद्घाटक माननीय डॉक्टर पद्मा जाधव व शिवव्याख्याते डॉक्टर बालाजी जाधव, यशवंतराव चव्हाण सेंटरचे सचिव माननीय नरेश शेळके, बुलढाणा. आयोजक AB Pathan तथा विश्वस्त प्रमुख अशोक लांडगे, अरविंद उडकुडे यांच्या प्रमुख उपस्थित हा भव्यदिव्य सोहळा पार पडणार आहे. यामध्ये पहिल्या सत्रात तब्बल 22 काव्यसंग्रहांचे प्रकाशन होणार असून गौरव अभिजात मराठी विशेषांक 2025 चे प्रकाशन तथा मराठीचे शिलेदार संस्थेतर्फे सर्व साहित्यिकांच्या कौटुंबिक सत्कार सोहळा व दुसऱ्या सत्रात राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत निमंत्रित 60 कवींचे कविसंमेलन पार पडणार आहे. मराठी साहित्यप्रेमींसाठी व जनतेसाठी ही एक आनंदोत्सवाची पर्वणी ठरणार आहे. आयोजकांनी सुमारे 200 ते 250 लोकांची आसन व भोजन व्यवस्था केलेली आहे. शिलेदार प्रकाशन संस्थेतर्फे आजवर अनेक साहित्य प्रकाशित झालेले आहे. यातूनच अनेक मोठ्या साहित्यिकांनी मराठी भाषेला समृद्ध असा वारसा मिळवून दिलेला आहे. हेच साहित्य लोकांपर्यंत पोहोचावे व भाषेचे संवर्धन सक्षमीकरण व्हावे, नवोदित साहित्यिकांना याची गोडी लागावी व भाषेची अस्मिता उंचवावी या दृष्टीने मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल पाटील यांची तळमळ असते. म्हणून सर्व साहित्यिकांना एकत्र आणण्याच्या दृष्टीने हा सोहळा अतिशय महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. हा गौरवशाली सोहळा आनंदाची बाब असल्याची प्रतिक्रिया साहित्य वर्तुळात व्यक्त केल्या जात आहे व एकावेळी 22 पुस्तकांचे प्रकाशन हा विश्वविक्रम देखील ठरेल अशी ही चर्चा सर्वत्र होत आहे. तर या सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजन समिती छत्रपती संभाजीनगरतर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.